हाय, नमस्कार सगळ्या भावा बहिणींना. आज काही व्हिडिओ नाही टाकलं व दोडा भावा बहिणीनं. आज दिवसभरच बाहेर होती मी, काय सांगायचंय. तो का आताच आली या. दवाखान्यात गेली होती. तो का आपे आणलंय.
काय?
आपल्याला आपलं कायमचा दवा.
मला पण आणले.
आपण सगळ्यांनी लावायचं, मला पण आणलंय माझी. तर भाऊ बहिणीनं, गेली होती मी तालुक्याला.
औषध वय ती वय ती
तालुक्याला गेलती आणि तुमचं दाजींना बी मग केलता बरं का फोन. म्हणलं जाऊन दवाखान्यातून यावं, माझी जरा तब्येत जास्त बिघडली ना त्याच्यामुळं. तर वरून मस्त ठणठणी दिसती या, पण आतून कमजोर कमजोर होत चालली. हो का आताच आली दवाखान्यात, हो का गोळ्या दिसत्यात का? तर म्हणलं जाऊन आपली सोनोग्राफी ही करावं, बघावं नेमकं काय भानगड आहे काय नाही. तर मॅडमने दिल्यात बरं का त्या गोळ्या, हो का. आणि विषय म्हणजे मला बघितलं की मॅडम मला म्हणल्या, म्हणजे डॉक्टर, की रक्ताचा भरपूरच प्रॉब्लेम आहे, रक्तच नाही अंगात आणि हार्मोन्स बॅलन्स कसला बिघडल्यामुळं ही प्रॉब्लेम होत्यात. पण मी म्हणलं मॅडमला, त्या म्हणजे डॉक्टरला म्हणलं मला, डॉक्टर मॅडम होत्या ना, म्हणलं सोनोग्राफी करायची म्हणलं मला. तर त्या म्हणल्या आता तर आता नाही करू शकत सोनोग्राफी, म्हणल्या ह्या गोळ्या खा, म्हणजे पूर्णपणे अंगावरून बंद झाल्याशिवाय सोनोग्राफी नाही. आता माग काय ती तुम्हाला मी दाखवलं होतं ती औषध खाताना, डोंगराचं औषध.
ही काय?
तर ती आदल्या दिवशी मी खाल्ल्यावर भाऊ बहिणींना दुसऱ्या दिवशी मला चांगली मी म्हणजे बरी होती. परत अजून मला 2-3 दिवसांनी तसंच व्हायला लागलं. म्हणलं आपलं हलगर्जीपणा नको, डॉक्टर कोण जाऊन यावं.
झेंडू बाम आहे काय?
ती केवढ्याची बाटली आहे?
केवढ्याची?
150 रुपयाची.
अय्यो.
झेंडू बाम नाही ती.
मग?
ज्या ठिकाणी दुखतंय त्या ठिकाणी लावायचं आणि चोळायचं. हे दिसतंय?
हम्म.
नुसत्या बाटल्या आणतीय. हो का? ऑनलाईन जे मागवलं त्याने तर काहीच व्हाय नाही, ती तर नुसतंच आणलंय बघा. हो का, दिसतंय का?
तर आली भावा बहिणीनं आताच. आणि त्याच्यात विषय असा झाला की नेमकी मी दवाखान्यातनं बाहेर निघली आणि पियाची शाळा सुटलेली होती, पिया चालली होती, तिने मला बघितलं. हा, तिच्याकडे मस्त फोन दिला होता, पण शाळेत असल्यामुळं स्विच ऑफ होता ना तिचा फोन. वर्गात ही करून ठेवती. आणि ही पोरगी आली होती घरी. शिवण्याची बी तब्येत का काय बिघडली, झोपली पोरगी शिवण्या.
ती मगाशी म्हणली मला की माझ्या हातपाय सगळे गळून गेले.
हा, मग माझं बी तसंच झालंय बघा, हातापायाचा गळाटा. तिला आहे ना ही कर, दूध गरम करून दे.
हम्म.
दूध आता दुधाचे हे आणलं ना, दूध आणलंय, ब्रेड आणलंय, म्हणलं दूध गरम करून. काल गॅसची टाकी संपली होती, त्याच्यामुळं काय पुरीला काय चुलीवर जमतं काय भाऊ बहिणीनं गाव? जरी जमलं तरी गॅसची टाकी आणली सकाळीच भरून. आता ह्या गोळ्या कशा कशा खायच्या हो का. आता त्याच्यावर डॉक्टरची चिठ्ठी फिट्टी दिलेली गोळ्या लिहून, रक्ताची बी गोळी दिली मला रक्तासाठी, हिमोग्लोबिनची. बघू आता जेवण करून खाईन. लय हे झालंय बघा, गळाटा झालाय गळाटा. दादाची आई बसली इथं,
बसले बाई, अजून स्वयंपाक करायचा आहे.
हे काय बसली दळण सुद्धा नाही. दादाची आई तुला रात्री सांगितलं का नाही पीठ नाही, आता भात खाऊन बसावं लागेल. सकाळ धरणं माझी हे चाललंय, गॅसची टाकी आणली भरून, दादाच्या वडिलांना न्यायला बोलावलं तिकडं. आता तुमचं दाजी कामावर असल्यामुळं मला त्रास पडतो भाऊ बहिणीनं. दाजी असले ना घरी मग नाही काय, दाजी असल्यावर करतात ते. ही दिसती रक्ताची गोळी बघते.
ही लाल.
हा, ही
हम्म.
15 दिवसाच्या दिल्यात काय मी.
हम्म.
हे काय ही रक्ताची गोळी दिसती. बघू आता काय होतंय, नाही तर दिवाळीपर्यंत दिवाळी यायची आणि मी गळून जायची, असं मी गळाटलेली असायची. हा, दिवाळी आली जवळ भाऊ बहिणीनो ना.
आज 8 दिवस आहे ना.
आज 8 दिवसा कोण म्हणलं आज 8?
मग
आज 8 दिवसा कशी काय? आज 15 दिवस असेल.
20 तारखे 19 तारखेला आहे ना.
आज तर किती तारीख आहे?
आज 10 असेल. हा, आज 10 आहे ना.
8 दिवस राहिली दिवाळी.
मग मोजभर किती तारख मोज ना.
हे देवा, हे परमेश्वरा, 8च दिवस दिवाळी राहिली, मला विश्वास बसना.
म्हणजे आज 10, आज कोणवार, गुरुवार गेला सांग, शुक्रवार 11, शनिवार शुक्रवार 10.
हो काय दादाची आई, ह्या गोळ्या किती, चार गोळ्या केवढ्याच्या आहेत त्या? हा,
केवढ्याचे?
350 रुपयाच्या
चारच आहेत.
चारच गोळ्या. बया, ह्यासाठीच दवाखान्यात जाऊ वाटत नाही भावा बहिणींना मला.
लय पैसे वडीते.
वडीत्यात म्हणजे असेलच तेवढे. चला बाया भावा बहिणी,
आज शुक्रवार 10, शनिवार 11, रविवार 12.
हो का, आता मला आहे ना दमून आल्यासारखं वाटायला लागलंय. आता गाडी जाताना मला गाडी सुद्धा चालवत जाऊ वाटत नव्हतं. असं वाटायचं की रस्त्यालाच कुठंतरी गाडी उभा करावा आणि बसावा. थर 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 हात पाय कापायचं आणि गळाटा व्हायचा आणि चक्कर यायची. थर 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 हात पाय कापायचं, गळाटा व्हायचा आणि चक्कर यायची. असं वाटलं की गाडी आहे ना रस्त्याला कुठंतरी उभा करावा आणि बसावा. पण काय परत म्हणलं नको. तुमच्या दाजीला फोन केला दवाखान्यात गेल्यावर. दाजीला म्हणलं तुमच्या की बाया कवाशिक येत आहे म्हणलं. तर दाजी म्हणलं की मला उशीर होईल यायला. तुमचं दाजी म्हणलं उशीर होईल यायला, का तर त्यांना कांद्याचं आता ही दिवाळी आली. दिवाळी आली, दिवाळीमुळं कांद्याचं काम वाढलंय ना, म्हणजे गाड्या चालू झाल्यात. आता दिवाळीला नोटा लागतात, नोटा असल्यावर दिवाळी नसल्यावर शिमगा, म्हण आहे माणसाची नोटा. मग आता कांद इकायला निघालं ना बाहेर आता सगळं. दिवाळीला नोटा, फटाकडे नको होय उडवाय, नवे कपडे नको होय घालावं, पाची पकवान दिवाळीचं नको होय खायला. हा, तर असू द्या. चला, ही संध्याकाळचं ही मान, पाठ, ही खांदा, सर्वायकल प्रॉब्लेम, त्यासाठी आणलंय ही चोळायला. कवा गुडघाच दुखतोय एक, तर कवा लवणीच दुखती, तर कवा दंडच दुखतोय, कवा पंजाच दुखतोय, कवा पोट हो का हीच हा का हात खांदा खांदा सारखा दुखतोय, ही मान दुखती, पाठ दुखती, कोणचं कंबर कवा कवा कंबरच दुखतय. यार तरा म्हणलं काय बाया.
बर चला भाऊ बहिणीनो, का आली आताच गोळ्या औषधं घेऊन. बॅग बी पियाकडच दिली होती, पिऊला आणली येताना शाळेतून. म्हणलं बरं झालं तुमच्या दाजींला नाही यायला टाइम, तर सोनोग्राफी करायला गेली होती आधी. आधी दुसऱ्याच दवाखान्यात गेलती, पण ते मॅडम नव्हते तिथं. आणि मग पिलीच्या पप्पाला ऍडमिट केलं होतं का, त्या दवाखान्याची चिठ्ठी दिली होती मला ही करायला, सोनोग्राफी करायला. तर सोनोग्राफी करायला तिथं गेली तर ती काय मॅडम नव्हती तिथं, काय डॉक्टर कोण मॅडम असेल ती, सोनोग्राफीचं डॉक्टर नव्हतं तिथं. मग परत दुसऱ्या दवाखान्यात गेली. आधीच माझा गळाटा झालाय, म्हणलं एकतर मला येऊ वाटत नाही तालुक्याला, म्हणलं दुसऱ्या मॅडमकडे जाते. मग दुसऱ्या मॅडमकडे गेल्या, त्या मॅडमने गोळ्या दिल्या. त्या मॅडम म्हणल्या की ज्यावेळेस पूर्णपणे अंगावरून जायचं बंद होईल ना त्यावेळेस म्हणले. मी म्हणलं मॅडम म्हणलं मला सोनोग्राफी करायची, तर मला म्हणल्या की आता नाही म्हणल्या, ज्यावेळेस पूर्णपणे बंद होईल ना त्यावेळेस म्हणल्या सोनोग्राफी करायची. म्हणलं काय हाय काय नाही, म्हणलं कशामुळं होतंय असं विचारलं. तर ती म्हणल्या की हॉर्मोन्स कसलं बॅलन्स, काय हॉर्मोन्स बॅलन्स बिघडलाय म्हणली. हॉर्मोन्स बॅलन्स बिघडल्यामुळे होतंय. हॉर्मोन्स बॅलन्स बिघडला, कसला हॉर्मोन्स बॅलन्स, हॉर्मोन्स बॅलन्स. पण आता माणसं कसं आहे, एक असलं की एक बिहा घालते ती, असंच होईल, पिशवीच काढावं लागल, आमकच होईल तमकच होईल.
हम्म.
इकडं माणसाला धपका बसल की एखाद्या. आणि एकतर दवाखाना म्हणलं की माझ्या अंगावरच काटा येतोय भावा बहिणीनं, तुम्ही काय म्हणा. आता पिशवीन पिशवीन आणि पिशवी मला विचारलं मॅडमने वय किती आहे, म्हणलं 34वं लागलेलं आहे म्हणलं मला. आता मेहंदी लावली, आता आता दिसत असेल जरा उलशिक तरणी तरणी.
मम्मी अहो, अंग गरम लागतं इथं.
हो लागतंय
हम्म. बरोबर.
नाही
मग
ते झोपल्यामुळं
त्या अंग नाही गरम लागत.
गुमटून घेतला असेल.
दूध आणि बिस्किट खा,
चल.
चांगलं दूध गरम कर ग. केलं का दूध आणि बिस्किट खा, नाही तर ब्रेड खा, बिस्किट खा, दूध.
ये
खाण्यापिण्यावर लक्ष देत नाही तर पुरी बी सकाळची जीवनच जात नाही ही पोरगी पण.
ते हाताने गाळ वाटत.
जेव म्हणलं की म्हणते मला भूकच नाही. बर चला भाऊ बहिणींनो, बाय बाय करते सगळ्यांना आता.